नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. सर्वांना धम्म सकाळ.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
आजचा विषय आहे भांडणे आणि त्यापासून उद्भवणारे दुःख. तर बघा, सांसारिक जीवन आहे. सांसारिक जीवनामध्ये जगताना आपण घ्यावयाची काळजी, तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेले पंचशील जर आपण पाळले तर आपल्या जीवनामध्ये दुःखाचा अंत आहे. परंतु आपण काय करतो, आपण सांसारिक जीवनामुळे व्यस्त असल्यामुळे आपण एकतर सकाळ संध्याकाळ त्रिशरण पंचशील ग्रहण करत नाही, विशेषतः म्हणजे शिलाचं पालन करत नाही, त्यामुळे आपल्याला दुःख उद्भवतात. भांडणे व्हायचे कारण असेच आहे की पाच शिलाचं पालन न केल्यास आपल्या घरामध्ये भांडणं उद्भवतात किंवा परिसरामध्ये भांडणं उद्भवतात. पहिला विषय म्हणजे आपण दैनंदिन जीवनाचा जो व्यवहार चालवतो त्यामध्ये व्यवहारामध्ये खर्चिक बाबी किंवा आपल्या जीवनामध्ये लागणाऱ्या साहित्य सामुग्रीसाठी आपण पैशाचा वापर करतो. तर त्या पैशाच्या चलनासाठी आपण रोज मजुरी करतो, रोज मजुरी करून व्यवसाय करतो, त्यापासून उत्पन्न होतं, कमी होतं, जास्त होतं, कारण व्यवसाय रोज मजुरी आहे. परंतु त्यामध्ये दिनचर्या कशी चालवायची हा मोठा प्रश्न उद्भवतो. जो पंचशिलाचं धारण करतो, बुद्धाच्या आचरणाचं धारण करतो, त्याच्या घरामध्ये सदैव आनंद असतो. परंतु जे शिलाचं पालन करत नाही त्याच्या घरामध्ये कधी बघा तुम्ही भांडणं उद्भवतात. तर भांडणं उद्भवण्याचे कारण म्हणजे की पाच शिला जे सांगितल्या त्यापैकी दोन शिला म्हणजेच तीन शिला महत्त्वाच्या आहे. पाचीच्या पाचही शिला महत्त्वाच्या आहे, परंतु उद्भवणाऱ्या बाबी ज्या आहेत त्या तीन शिलेचं महत्त्वाचं कारण ठरतं. म्हणजेच सर्वात प्रथम चोरी करणे, दुसरं म्हणजे खोटे बोलणे आणि तिसरं म्हणजे मादक पदार्थाचं सेवन करणे. बघा, व्यवहार केल्यानंतर जर आपण खोटे बोललो तर यामुळं आपल्या भांडणांना सुरुवात होती आणि त्यामुळं मन दुःखी होते. दुसरं म्हणजे खोटं बोलणं. खोटं जर बोललं, व्यवहार केला आणि खोटं जर बोललं, यामुळेही दोघांना पण दुःख होतं. तिसरा म्हणजेच की सुरामेरमज्ज पमादठाना वेरमणी शिक्खापदम समादियामि. आणि ज्या भगवंतांनी कच्च्या पक्क्या मादक पदार्थाचं सेवन करण्यासाठी आणि त्यापासून अलिप्त राहण्याची जी प्रतिज्ञा दिली ती खरोखर यथोचित अशी चांगली आहे आणि ती सर्वांनी पालन करावी. सुरामेरमज्ज केल्यानंतर तुम्हाला खरंच खूप दुःख होतं, सांसारिक जीवनामध्ये अडचण येतात आणि तुमची समाजामध्ये प्रतिष्ठा जी असते ती खालवली जाते. तर हे तीन महत्त्वाचे कारण आहे की ज्या कारणामुळं आपल्याला सर्व ती परी दुःख होते आणि भांडणं होतात. भांडणाचे मूळ कारण काहीच नसतं, परंतु उद्भवणाऱ्या ज्या बाबी असतात त्या बाबीपासून आपल्या मनावर नियंत्रण राहत नाही. मनावर नियंत्रण नाही राहता आपण काया वाचा मनाने दुःखी झालेलो असतो.
आणि त्या दुःखातून आपल्याला काहीतरी आनंद आपल्या मनाला मिळावा म्हणून आपण भांडणाच्या स्वरूपामध्ये आपली प्रतिक्रिया देतो. त्या प्रतिक्रिया दिल्यामुळं आपलं काय होतं की समाजामध्ये नाव खराब होतं, आपले चांगले संबंध जे असतात ते वाईट होतात आणि त्या वाईट संबंधामुळेच आपल्याला यथोचित असे कार्यप्रणालीमध्ये कुठेतरी कमी सर्वजण लेखू लागतात. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या शिलेचं पालन करा. त्या शिलेच्या पालनानुसारच आपलं जीवन आनंदित करा आणि व्यवहार करताना जपून करा. आणि विशेष म्हणजे तुम्ही व्यवहारिक जीवन जगताना, सांसारिक जीवन जगताना सर्व समाजाचा, आपल्या नात्यागोत्याचा, आपल्या परिवाराचा आपण विचार करायला पाहिजे की जसं भांडणं उद्भवण्याचे कारण कोणते आणि काय, या समूळ कारणावर भगवान गौतम बुद्धांनी जे चार आर्य सत्य सांगितले आहे ते म्हणजे दुःख, दुःखाचा निरोध, दुःखाचा उगम आणि दुःखांचा अंत. ह्या ज्या गोष्टी ज्यांना समजल्या आहेत ते दुःखातून मुक्त झालेले आहेत. म्हणून मी सांगू इच्छितो की छोट्या छोट्या गोष्टीवरती या सांसारिक जीवनामध्ये मतपरिवर्तन, मतभेद करण्याला पुरवडत नाही, कारण आपलं आयुष्य किती आहे हे सांगितलं जाऊ शकत नाही. आयुष्य जगताना घ्यावयाचे आनंद जे आहे, आपल्या कल्याण मित्रांसोबत आपण चर्चा करा की अशांना असं झालं तर कसं होईल, मी असा व्यवहार करू का? आपले कल्याण मित्र आपल्यासाठी निसर्गाने दिलेले आहे, भगवान बुद्धांचा धम्म दिलेले, बाबासाहेबांचे विचार दिलेले आहे. म्हणून त्यासाठी आपण प्रगत ज्वळ मनाने आपण ते पालन करायचे आहे. तद्वतच आपले जे कल्याण मित्र आहेत, महिला असो, पुरुष असो, बालक असो, बालिका असो, यांचा तुम्ही संपर्कात राहा. कुठं खरंच खूप मोठी अडचण आली तर आपल्या कल्याण मित्रांसोबत संपर्क साधा आणि भगवान बुद्धांच्या शिलाचं पालन करा. नमो बुद्धाय.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.